भगवान श्रीकृष्णाने कंसाचा वध केल्यानंतर जेव्हा भगवान श्रीकृष्ण कारागृहात आपल्या माता पित्याला मुक्त करण्यासाठी गेले, तेव्हा देवकीने त्यांना प्रश्न विचारला, हे प्रभू, आपण सर्व शक्तिमान आहात, विश्वाचं रहस्य जाणता आणि काहीही करू शकता. एवढं असल्यानंतर आम्हाला तुम्ही 14 वर्षापर्यंत कारागृहात का ठेवलं, मुक्त का केलं नाही? त्यावर भगवान श्रीकृष्ण म्हणतात, हे माते, तुला विसर पडला असेल, पण मला विसर पडला नाही. पहिल्या जन्मात तू कैकई होती आणि तुझे पती राजा दशरथ होते. तुझ्या सांगण्यावरून त्यांनी मला 14 वर्षाचा वनवास दिला होता. यावर देवकी माता आश्चर्यचकित झाली आणि विचारलं, मग कौशल्या माता कुठं आहे? त्यावर श्रीकृष्ण म्हणाले, यशोदा माता ही कौशल्या माता आहे आणि तिला त्या जन्मात पुत्र विरह खूप झाला आणि पुत्रापासून 14 वर्ष पुत्राला दूर आणि मातेलाही दूर राहावं लागलं. त्यासाठी मला तिच्याजवळ 14 वर्षासाठी यायचेच होते. बघा, यावरून कथेचं तात्पर्य असं की कर्मफळ हे कोणालाही चुकत नाही, राजा असो की रंक. बरोबर आहे ना? आवडल्यास शेअर, लाईक आणि सबस्क्राईब जरूर करा.